नमस्कार, Shree swami samarth. आज आपण पाहणार आहेत श्रावणातील तिसऱ्या सोमवाराची संपूर्ण माहिती. दोन हजार पंचवीस मधील तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्ट रोजी आहे. हा दिवस भगवान शंकरासाठी अत्यंत पवित्र मानला जातो आणि या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने विशेष लाभ मिळतात. तिसरा श्रावण सोमवार हा अकरा ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. तिथी श्रावण शुक्ल चतुर्थी. महत्व, या दिवशी भगवान शंकराची पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी उपवास करून भगवान शंकराची आराधना केली जाते. शिवलिंगाला अभिषेक करणे, बेलपत्र, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करणे, मंत्रांचा जप करणे आणि आरती करणे यासारख्या विधी केल्या जातात. शिवामूठ. तिसऱ्या श्रावणी सोमवार मूग शिवमूठ म्हणून वाहिले जातात अशी माहिती आहे. श्रावण महिन्यातील महत्व. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे. या महिन्यात श्रावणी सोमवार व्रत आणि पूजा करणे हे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या महिन्यात भगवान शंकर पृथ्वीवर येतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. श्रावण सोमवाराची पूजा विधी काय करावी हे पाहूया. सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र व्हा. घरी किंवा मंदिरात जाऊन शंकराची पूजा करा. पंचामृत, दूध, दही, मध, तूप, साखर अर्पण करा. बेलपत्र, शमीपत्र, धतुरा, आकडा इत्यादी अर्पण करा. शिवमंत्र ओम नमः शिवाय किंवा शिवचालिसाचा जप करा. आरती करा आणि नैवेद्य दाखवा. दिवसभर उपवासाचे पालन करा आणि रात्री फलाहार घ्या. श्रावण महिन्याचे धार्मिक महत्व आणि निसर्गाशी नाते काय आहे, शिवामुठाची परंपरा हे जाणून घेऊया. श्रावण महिन्याला शिवाचा महिना म्हटले जाते. यामागे अनेक पौराणिक आणि आध्यात्मिक कारणे आहेत जी त्याचे महत्व अधोरेखित करतात. भगवान शिवाचा प्रिय महिना. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनातून निघालेले हलाहल भगवान शंकराने प्राशन करून सृष्टीचं रक्षण केले. या विषाच्या दाहक दाहकतेमुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि त्यांना निळकंठ असे नाव मिळाले. विषाचा दाह कमी करण्यासाठी देवतांना त्यांच्यावर जलाभिषेक केला. ही घटना श्रावण महिन्यात घडली होती असे मानले जाते. त्यामुळे या संपूर्ण महिन्यात शिवलिंगावर जलाभिषेक किंवा दुग्धाभिषेक केल्यास भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. तर श्रावण महिन्याचे व निसर्गाचे काय संबंध आहे व आध्यात्मिक काय संगम आहे ते जाणून घेऊया. श्रावण महिन्यात पावसाळ्यामुळे सर्वत्र हिरवळ पसरलेली असते. निसर्गाचे हे ताजे आणि प्रसन्न रूप मान मनाला शांती आणि सकारात्मक ऊर्जा देते. या काळात आध्यात्मिक साधना, जप, तप आणि ध्यान केल्याने मन अधिक एकाग्र होते असे मानले जाते. व व्रत आणि सणांचे रेच श्रावण महिना हा केवळ शिव उपासनेपुरता मर्यादित नाही. यामध्ये नागपंचमी, नारळी पौर्णिमा, कृष्ण जन्माष्टमी, पिठोरी अमावास्या आणि पोळा यासारखे अनेक महत्त्वाचे सण येतात, जे सामाजिक आणि कौटुंबिक एकोपा वाढवतात. श्रावण सोमवाराचे विशेष महत्त्व. तर सोमवार हा भगवान शंकराचा वार मानला जातो. त्यामुळे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवाराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याला श्रावणी सोमवार असे देखील म्हणतात. उपवास आणि पूजा. या दिवशी भाविक, विशेषतः महिला, उपवास करतात. भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर बेलपत्र, फुले, दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल अर्पण करून पूजा करतात. असे मानले जाते की श्रावणी सोमवारचे व्रत केल्याने अविवाहित मुलींना इच्छित वर मिळतो, तर विवाहित महिलांना अखंड सौभाग्याचे वरदान मिळते. हे व्रत केल्याने कौटुंबिक सुख, समृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते. तर शिवामूठ वाहण्याची काय परंपरा आहे ते जाणून घेऊया. महाराष्ट्रात श्रावणी सोमवाराच्या व्रतामध्ये शिवामूठ वाहण्याची एक सुंदर आणि वैशिष्ट्यपूर्ण परंपरा आहे. विवाहित स्त्रिया प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर शिवामूठ वाहून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करतात. शिवामूठ म्हणजे शिवासाठी एक मुठभर धान्य. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी वेगळे धान्य मूठभर घेऊन ते शिवलिंगावर अर्पण केले जाते. यामागे निसर्गप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यागाचा भाव दडलेला आहे. प्रत्येक सोमवारीचे शिवमूठ खालीलप्रमाणे असते. तर तिसऱ्या सोमवारचे शिवमूठ हे मूग आहे. असे आहे तिसरे श्रावण सोमवाराची माहिती व शिवमूठ वाहण्याचे विशेष महत्त्व. Shree swami samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.